kinwat today news मध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात kinwat today news. काही ठळक बातम्या. किनवट पत्रकार संघाच्या वतीने व सर्वपक्षीयांच्या पाठिंब्याने किनवट जिल्हा व इस्लापूर मांडवी तालुके घोषित करा या मागणीसाठी आज दिनांक 18 जानेवारी 2019 रोजी किनवट शहरासह गोकुंदा कडकडीत बंद करण्यात आले. त्यात सर्व व्यापाऱ्यांनी आपली दुकाने प्रतिष्ठाने बंद ठेवून किनवट जिल्हा व इस्लापूर मांडवी तालुके घोषित करा या मागणीसाठी पाठिंबा दर्शविला. यात पत्रकारासह सर्वपक्षीय कार्यकर्ते सहभागी झाले होते. किनवट गोकुंदा शहर 100% कडकडीत बंद असल्याचे दिसून आले. येथील पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दिलीप तिडके यांनी या बाबतीमध्ये चोख बंदोबस्त ठेवला होता. किनवट जिल्हा व इस्लापूर मांडवी तालुके घोषित करा या मागणीसाठी किनवट पत्रकार संघ गेल्या 30 वर्षापासून संघर्ष करीत आहे. ही मागणी रेटून धरत 18 जानेवारी 2019 रोजी किनवट बंदचे आवाहन करण्यात आले होते. 26 जानेवारीपर्यंत जर किनवट व तालुके घोषित न झाल्यास आंदोलन अधिक तीव्र होणार आहे. याच मागणीसाठी किनवट, इस्लापूर, मांडवी या ठिकाणी एकदिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले होते. या आंदोलनात सर्वपक्षीय नेते, पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. परिसरातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा kinwat today news.